बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या अंतिम मतदार यादीमध्ये तब्बल पंच्याऐंशी हजार आठशे पंचावन्न मतं मत मत ही दुबार आहेत त्याच्यातली पंचवीस हजाराहून जास्त पनवेल पनवेलमध्येच दोन वेळेला नाव आहे सत्तावीस हजारापेक्षा जास्त मत पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघाच्या यादीत आहेत सोळा हजार आठशे मत ही बेलापूर आणि पनवेलमध्ये नावं आहेत पंधरा हजार मतं ही ऐरोली आणि पनवेल ह्या मतदारसंघामध्ये दुबार नावं आहेत ही नावं मतदार यादीतून वगळावीत त्याचसोबत जी नाईन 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 कोड खाली संशयास्पद मतं नोंदवलेली आहेत ज्यांचं संपूर्ण नाव यादीत यादी नाही आहे ज्यांचा आय डी मतदार यादीमध्ये उल्लेखलेला नाही पत्ता नाही आहेत आणि त्यासोबत त्या पुनर्निरीक्षणाच्या कालखंडामध्ये अकरा हजार नऊशे त्र्याण्णव मतांना आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गाव हाय हरकती दाखल केलेल्या आहेत ती मतं अशी त्या एकंदर त्याशिवाय ही अनेक मतं आजही या व्यतिरिक्त ही मतदार यादीमध्ये संशयास्पद दिसत आहेत अशी एकूण अठ्याण्णव ते नव्याण्णव हजार मतं ही संशयास्पद या यादीत आहेत ती काढावी आणि ही यादी निर्दोष करावी परिपूर्ण करावी म्हणून ॲडव्होकेट सी जी गावणेकर जे मुंबई व्या उच्च न्यायालयातील सिनियर काउन्सिल आहेत त्यांच्या माध्यमातून अठ्ठावीस झिरो ऐंशी क्रमांकाची रिट पिटिशन आम्ही मंडळींनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आणि ही मतदार यादी जी सदोष आहे ती निर्दोष व्हावी यासाठी हा उपयोग या ठिकाणी या बरोबरच त्या करप्ट प्रॅक्टिसेस ह्या निवडणूक यंत्रणा आणि सत्ताधारी मिळून करतायत आणि त्याच्यातून सातत्यानं निवडणुकीच्या निकालावर प्रभाव टाकतायत त्या रोखण्याच्या दृष्टीनं संपूर्ण एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल मतदारसंघामध्ये मतदान केंद्रांना सी सी टी व्हीचं आवरण द्यावं अशा पद्धतीची ही मागणी आम्ही करणार आहोत जे मतदार या ठिकाणी दुबार नोंदलेले आहेत त्या मतदारांच्या नावाचे निवडणूक यंत्रणेची परवानगी घेऊन त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये आम्ही मंडळी बॅनर्स देखील लावणार आहेत जेणेकरून त्या ठिकाणचे नागरिकही जागरूक व्हावेत आणि त्या ठिकाणी राहणारा सुजाण नागरिक या गैरप्रकाराच्या बाबतीत जागरूक व्हावा हा याचा उद्देश आहे आणि हे बोगस मतदान त्या ठिकाणी मतदानाला येऊ नयेत त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत निश्चितपणानं आपण बघितलं तर मी दोन वेळेला निवडणूक लढवली त्यावेळेस अतिशय क्लोज फाईट झाली होती आणि त्याही वेळेला पोलीस प्रशासनाचा वापर करणं निवडणूक यंत्रणेचा वापर करणं हे गैरप्रकार या मंडळींनी केलेले आहेत काल महात्मा गांधींच्या जयंतीच्या मुहूर्तावर या देशाचा गृहमंत्री येऊन भाजपच्या मंडळींना कानमंत्र देतो की निवडणुकीच्या यशासाठी साम दाम दंड भेद वापरा पण यश मिळवा तेव्हा हा जो प्रकार आहे तो सारा वरिष्ठांच्या सूचनेनुसारच आहे कारण ह्यांना निवडून द्या सांगायला पहिल्या निवडणुकीला जे आले होते त्यावेळेस सत्ता काँग्रेसची होती पंतप्रधानापासून मुख्यमंत्र्यांपर्यंत काँग्रेसचा होता चौदा साली यांना निवडून द्या सांगायला नरेंद्र मोदीजी आले त्यावेळेला भाजपची सत्ता आली देवेंद्रजी आले जवळपास पंधरा वर्ष मत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना साडे वर्षे हे सत्तेच्या वरिष्ठ वर्तुळामध्ये आहेत आणि त्या आधारेच हे गैरप्रकार करून ही मंडळी सत्तेतून पैसा पैशातून सत्ता असं वर्तुळ पार पाडतायत गैरप्रकारातूनच निवडून येत अशी परिस्थिती आहे ह्या वेळेला ह्या प्रक्रियेला रोख लावायचा निर्धार आम्ही मंडळींनी केलाय आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला देखील या दृष्टीनं विनंती केलेली आहे उच्च न्यायालयात आम्ही सी जी गावणेकर ॲडव्होकेट यांच्या माध्यमातून गेलोय आम्ही ह्या बोगस मतदारांच्या बॅनर्स बनवून त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये लावणार आहोत आमच्या पोलिंग एजंट्सना आम्ही रिअल टाइम माहिती देणार आहोत की हा मतदार या ठिकाणी मतदान करून गेलाय दुसऱ्या ठिकाणी त्याच होऊ नये आणि निवडणूक यंत्रणेला देखील सांगणार आहोत ज्या ज्या ठिकाणी यांचे दुबार नावं आहेत त्या ठिकाणी तुमच्या निवडणूक केंद्राध्यक्षाला तुम्ही सूचना द्या जिथं कुठं मतदान होईल ते दुसऱ्या ठिकाणी सूचना पोचल्या पाहिजे अर्थात हे जर निवड सर्वोच्च न्यायालयाने आमचं मत नाकारलं आणि ती नावं यादीत राहिली तरचा भाग आहे कारण आज जर निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयानं मनात घेतलं सॉफ्टवेअरच्या माध्यमातून दोन दिवसामध्ये मा ही यादी स्वच्छ आणि निर्दोष करण्याचं काम निवडणूक आयोग करू शकतो तर मुंबई उच्च न्यायाल तशा पद्धतीचे निर्देश देऊ शकतो हे झालं नाही तर तो मतदार डबल मतदान करणार नाही या दृष्टीनं आम्ही आमची यंत्रणा लावू ज्या ठिकाणी बोगस मतदान केलं जात आहे अशा आकुर्ली सारख्या पोलिंग्जवर ह्या वेळेला ते होणार नाही याचाही बंदोबस्त आम्ही म्हणतो